नमस्कार. आज माझ्यासोबत श्लोक सोनार, जो जळगाववरून आलेत. फेब्रुवारीमध्ये आनंदकुंजमध्ये आला होता, त्यानंतर पुन्हा आता 10 दिवस इथे आलाय.
हो.
तुझं वय किती आहे आणि काय त्रास होता ते सांग.
माझं वय 14 वय आहे. मला गळ्यात लिम्फोमा नावाच्या गाठी झाल्या होत्या. त्या मी म्हणजे इथं 10 दिवस पाळलं आणि घरी गेल्यावर 3 महिने एकदम परफेक्ट पाळलं.
आता कितवीला आहेस तू?
8वीला.
आठवीला आहे.
हो.
ठीक आहे. shivambu घेतो रेग्युलर आणि आहाराचं पथ्य पण करतो.
हो. हो.
ओके, तर तुम्ही त्याचे काका आहात.
हो.
आपलं नाव काय?
माझं नाव निलेश सोनार.
येस, तर त्याच्याविषयी थोडंसं सांगा.
हो, नक्की. बघा, माझं नाव निलेश सोनार आहे. मी जळगाव जिल्ह्यातून आलेलो आहे. आमच्या श्लोकला जवळजवळ एक गाठ होती, ती 4 इंचाची होती. जवळजवळ 4 इंचाची गाठ होती. आणि त्यावेळेस काय झालं, आम्ही एका गावात डॉक्टरला दाखवलं. त्यांनी सांगितलं की आपल्याला ऑपरेट करावं लागेल, ती गाठ बाहेर काढावी लागेल. तर गाठ बाहेर काढली. काढल्यानंतर ती 4 mmची गाठ होती. ती काढल्यानंतर जवळजवळ त्यांनी सांगितलं की ही लिपोमाची गाठ आम्हाला आढळते बुवा. मग त्यांनी पुढील टेस्ट करायला लावली. पुढील टेस्ट केल्यानंतर मग आम्हाला बऱ्याच लोकांनी सजेशन केलं की तुम्ही एक रिपोर्ट पॉझिटिव्ह आला होता.
पुढील टेस्ट केल्यानंतर रिपोर्ट काय आला होता? लिम्फोमा आहे म्हणून सांगितलं होतं.
हो, लिपोमा आहे म्हणून सांगितलं होतं.
मग किती गाठी होत्या आणखीन आत?
पण आतमध्ये जवळजवळ आणखीन 7-8 गाठी होत्या. एक तर बाहेर काढली, पण आणखीन 7-8 गाठी होत्या.
बरं, मग त्यानंतर तुम्ही आनंदकुंजमध्ये आला होता.
नाही, मग त्यावेळेस आम्हाला सजेशन करण्यात आलं की तुम्ही टाटाला जा, कोणी म्हणतं की क्युरी मानवताला जा नाशिकला म्हणून. तर मग आम्हाला एका जणाने सांगितलं की बाबा इकडं कुठे जाऊ नका, इकडं काही पॉसिबिलिटी कमी आहे, पैसेही जाणार आहे आणि पॉसिबिलिटी कमी आहे.
किती खर्च सांगितला होता?
खर्च सांगितला होता जवळजवळ 10-12 लाख रुपयाच्या वरती, पण पॉसिबिलिटी जी होती ती 0 होती, म्हणजे गॅरंटी घेत नव्हते.
ओके.
मग आम्हाला एका जणाने सांगितलं रिलेटिव्ह की बाबा तुम्ही फक्त आनंदकुंजला जा, तिथंच तुम्ही बरं होणार. तर आनंदकुंजला आम्ही आलो, फेब्रुवारी महिन्यात आलो आम्ही, 29 फेब्रुवारीच्या आसपास आमच्या 10 दिवस 2025मध्ये.
2025 मध्ये.
त्यानंतर आम्ही 10 दिवस इथं थांबलो. 10 दिवसानंतर आम्हाला बराचपैकी फरक पडला. त्यानंतर तुम्ही सरांनी सांगितल्याप्रमाणे पूर्ण ट्रीटमेंट 90 दिवस त्याने घरी पूर्ण सांभाळली, म्हणजे जसं सरांनी सांगितलं त्याच प्रमाणात पूर्ण सांभाळली, व्यवस्थित केलं. आणि आज रोजी त्याच्या ज्या गळ्यामध्ये गाठी होत्या ती आज एकही गाठ शिल्लक राहिलेली नाहीये.
कुठलीही गाठ नाही आहे.
कुठलीही गाठ आता शिल्लक राहिलेली नाहीये.
बर, हे कशामुळे झालं असं वाटतंय?
हे फक्त आनंदकुंजमुळेच. आनंदकुंजमध्ये खरंच जादू आहे.
शिवांबूमुळे.
शिवांबूमुळे झालंय.
shivambu आणि ANANDKUNJ.
आणि आहाराचं पथ्य अजूनही करतोय.
हो, आहाराचं पत्ते अजूनही करतो.
बाकीच्या लोकांना कसं वाटतंय याबद्दल, ज्यावेळेला बाकीचे डॉक्टर्स बघतात किंवा ऐकतात त्यावेळेला?
त्यावेळेला त्यांना तर थोडंसं हेच वाटणार आहे, आश्चर्यच वाटणार आहे.
आश्चर्य वाटतंय. बरं, तुमच्या घरच्या लोकांना काय वाटतं?
त्यांना पण आश्चर्यच वाटलंय, कारण खरंच इथं मिरॅकल आहे.
हां,
आनंदकुंजमध्ये खरंच मिरॅकल आहे, जादूच आहे.
मिराकल झालाय.
हो, नक्कीच नक्कीच.
येस. मला सांगायला आवडेल, नॉन हॉजकिन्स लिम्फोमा नावाचा एक आजार असतो, एक लिम्फॅटिक प्रॉब्लेम असतो आणि त्यातून तो पूर्णपणे बरा झालाय. गेली फेब्रुवारी 2025 मध्ये तो इथे आला होता. आता मे 2000, आता जूनच्या एंडला आपण आहोत, पण 1 ते 10 जूनपर्यंत तो इथे राहिला आहे.
जून 1 ते 10 जून. हो, 10 जून.
पुन्हा एकदा उपचार घेतले आणि अगदी त्याची व्हायटॅलिटी वाढली आहे, त्याचं सगळं वागणं बोलण्यामध्ये प्रचंड फरक आला आहे, तो कॉन्फिडन्स दिसतोय.
हो,
ठीक आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या बाल्य अवस्था तो जगण्यासाठी पुन्हा तयार झालाय,
तयार.
हो.
है ना. तर पुन्हा पुढच्या आयुष्यामध्ये नेहमी ती स्वासंपन्नता लाभत राहू दे, हीच आपण प्रार्थना करूया.
हो.
धन्यवाद.